परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी रचित सप्तशती श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे प्रकाशन सोलापुरातील अनेक सिद्धसंत सत्पुरुषांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडले. रविवारी सायंकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं आयोजन सोलापुरातील दत्त संप्रदाय आणि ज्ञानमाऊली या आध्यात्मिक परिवारातील सदस्यांनी केलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, ज्येष्ठ दत्तभक्त परमपूज्य रमेश काका जोशी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या शंकरभक्त शुभांगीताई बुवा, ज्येष्ठ स्वामी भक्त डॉक्टर प्रदीप कार्यकर्ते आणि संगीत विशारद सौ सुरेश्री कार्यकर्ते यांच्यासोबत ज्योतिषशास्त्र ज्योतिषगुरू डॉक्टर सौ रेणुका गुर्रम यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्ञानमाऊली परिवाराचे प्रमुख दत्तगवई ज्ञानेश्वर माऊली वाघमारे यांनी प्रास्ताविक केलं. प्रास्ताविकामध्ये परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेल्या सप्तशती गुरुचरित्र या ग्रंथाची माहिती त्यांनी कथन केली. सप्तशती श्री गुरुचरित्र पारायणाने साधकांना आलेल्या अनुभूती त्यांनी यावेळी कथन केले. सप्तशती श्री गुरुचरित्र कलियुगातील कामधेनू असल्याचं त्यांनी यावेळी निषेध केलं. हा कार्यक्रम दत्त चौकातील शुभराय मठातील शुभराय कलादालन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता सातवेकर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सारिका वाघमारे, अमृता गोमटे, रेवती सातपुते, जगदेवी पासोडे आणि अमोल बेळमकर यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.